कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता बारेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला आकस्मिक भेट देत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची प्रत्यक्ष पडताळणी केली. निपुण भारत अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या निपुण महाराष्ट्र उपक्रमाची कार्यवाही प्रत्यक्ष पाहण्यासाठी मंत्री थेट वर्गात गेले आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांना संख्या ज्ञान, गणित क्रिया, पाढे, कविता पाठांतर, प्रकट वाचन, लेखन व गणन यासारख्या विविध शैक्षणिक बाबींची चौकशी करण्यात आली. एका विद्यार्थ्याच्या अडखळत वाचनावर शिक्षण मंत्र्यांनी लक्ष वेधून घेत त्याला संपादन पातळीपर्यंत घेऊन जाण्याच्या सूचना दिल्या. मी पुन्हा पंधरा दिवसांनी या शाळेला येणार आहे असे सांगून त्यांनी शिक्षकांवर जबाबदारी सोपवली. मंत्र्यांनी शाळेतील स्वच्छता, परिसर व्यवस्था, स्वच्छतागृहांची स्थिती, पिण्याच्या शुद्ध पाण्याचा पुरवठा, पोषण आहार योजना, शाळेची रंगरंगोटी व इतर भौतिक सुविधा यांचीही पाहणी केली. पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत त्यांनी थेट प्रश्न उपस्थित करत विचारले, खिचडी तुम्ही स्वतः खाणार का? त्यावरून त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या की शिक्षकांनी आधी खिचडीची चव घेऊन मगच ती विद्यार्थ्यांना वाटप करावी. गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत त्यांनी शाळेच्या नियमित भेटी देऊन निपुण महाराष्ट्र उपक्रम यशस्वीपणे राबवण्याच्या सूचना दिल्या. ग्रामपंचायतीचे सरपंच अशोक गवळी यांनी शाळेसाठी वेळोवेळी भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. पिण्याचे पाणी, रंगरंगोटी, ग्रीन जिम, पेव्हर ब्लॉक, शाळा दुरुस्ती अशी कामे ग्रामपंचायतीकडून झाल्याचे मंत्री भुसे यांना सांगण्यात आले. त्यावर शिक्षण मंत्र्यांनी सरपंचांचं काम चांगलं आहे असे गौरवोद्गार काढले व भविष्यातही शाळेच्या विकासासाठी तसेच सहकार्य मिळेल असेच सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. विद्यार्थ्यांसाठी मंत्री महोदयांनी आणलेल्या खाऊचे वाटप करून भेटीचा समारोप करण्यात आला. शिक्षण मंत्र्यांच्या या भेटीमुळे शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून शिक्षणाच्या गुणवत्तेत निश्चितच वाढ होण्याची आशा व्यक्त केली जात आहे.
सुविधा बघण्यासाठी मी शाळेत गेलो असता चक्क आमच्या शाळेत शिक्षण मंत्रीच मला दिसल्याने सुखद असा धक्का मला बसला. स्वतः शिक्षण मंत्री प्रत्येक वर्गात जाऊन मुलांना कविता, पाढे, गाणे म्हणून घेत होते. मुलाला लिहिता वाचता येतं का नाही याची प्रत्यक्ष पडताळणी करताना मला दिसले.
आम्ही ग्रामपंचायतमार्फत शाळेला रंगरंगोटी, फ्लोअर ब्लॉक, स्वच्छतागृह, प्रिंटर, लॅपटॉप, खेळाचं साहित्य, ग्रीन जिम, ग्राउंड असं व्यवस्थित मुलांना आनंदी वातावरण करून दिल्याने शिक्षण मंत्र्यांकडून ग्रामपंचायतचं चांगलं सहकार्य मिळतं असं उद्गार त्यांनी काढले.
एवढे कसले नाराज होता रे, करू नका बघता. चुरमुरे द्या कुरकुरे, शेव पापडी चुरमुरी, टोमॅटो कांदा कोथिंबीर, आदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, मिसळून टाका छान नीट. गोल घसा गाला ठसा, गोल गोल घसा गाला ठसा, काका म्हणतात कागद नक्की डब्यात टाका.
शाबास.